असं का कुठले?
भूल दिली आहे तिथे, भूल. फुल रॉयल treatment चालली आहे. मोबाईल बिबाईल काढून काय होतंय? लाडू ठेवला इथं इथं. थांब ना. शरू, शरूला डॉक्टर मॅडमनी काय दिलंय? हनी बी दिलंय. आणि अजून काय दिलंय हे? ये आता शरूचे वरचे दात इथे एक्स्ट्रॅक्ट करून टाकायचे. थोड्या दिवसांनी शरण्याला आमचे छान छान दात येणार. हस हा की नाही? तुला आवडेल ना? आमच्या शरण्याला दात येणार आहेत आता, हो ना? दात येणार आहेत आमच्या शरण्याला मस्त मस्त हॉस्पिटलमध्ये, हो की नाही? मॅडमचं खेळणं चालूच आहे नादवायचं. थोड्या वेळाने हे इन्स्ट्रुमेंट असे सगळं बघितल्यानंतर मग अवघड आहे. आई पण आहे सोबत. <laughs> नाही नाही लगेच दिसत आई, लगेचच चालली साडी वगैरे नीट करायला. फोटो नाही काढत आहे.
मम्मा, हे बघ काय.
तिला आणले कारण हिचे दात.
मम्मा,
ई शेंबी चालली रे बाबा. रुमाल कुठे तुझा? रुमाल होता आई, रुमाल दे. उय खिशात आहे, खिशात आहे.
नाही, माझ्या खिशात आहे.
कुठे कुठे? नाही ए मम्माच्या खिशात आहे रे. येश येश येश. आता दात काढल्यानंतर कदाचित तिला दुखेल चार पाच सहा दिवस, मग म्हणून आई पण आली आहे. <laughs> आईला ठेवून घ्यायची ना आपल्याकडे. फुल रॉयल treatment चालली आहे. मोबाईल बिबाईल काढून
असं का कुठले?
भूल दिली आहे तिथे, भूल.
बोल बोल.
भूल म्हणजे आता इथे तुला करणार आहेत ना treatment, ते दुखू नये म्हणून भूल दिली बाळा. भूल देतात. इंजेक्शन नाही का मग अशी टोचवलेलं, आता ते जड झालं. लाडू ठेवल्यासारखं वाटतंय ना तिथे तुला? कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान वाटतंय लाडू ठेवल्यासारखं. आई कंटाळली तिकडे. हा हा हा.
असं झालं.
होत तसे झालेत का? होतात होतात ते आता होतील नीट थोड्या वेळाने. हा थोड्या वेळाने होतील.
कधी?
जड झालंय सगळं, जड झालंय. दात नीट करायचेत ना म्हणून. काय होतंय? लाडू ठेवला इथं, इथे इथे. छान. आता लवकरात लवकर आपण दात बसवणार आहे की नाही, मग छान दिसणार. बोलायचं नाही, रडायचं नाही, सगळं नीट होतंय. चला चला, गाडी घेऊन येऊ मी? गाडी घेऊन येऊ? किती छान मम्मा. ते बघ असं ठेवलंय असं. हा रडायचं नाही.
थांब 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 थांब, गाडी घेऊन येते.
गाडी घेऊन येते मी. दिवाळीचा परिसर मस्त आहे पण थांबले तिथे. बघा, चावायचं नाही, गिळायचं नाही, काय नाही करायचं. हम्म मग कार्टून आहे ना. झोपा झोपा. दुखतो माझ्या बाबूला, तसं करायचं नाही. काढ काढू घ्यायचं, घ्या, झाकून घ्या, झोपा.
कसं करते ग? दुखतोय नाही ना? ना ना दुखत, झोप. आम्ही चाललोय मम्मीला सोडायला घरी. मम्मी तीन चार दिवस होती आता शरण्याच्या treatment मुळे, आणि आता छान असं आता तिला करमत नाहीये इकडे, कारण पप्पांना सोडून ती किंवा पप्पा पण तिला सोडून असं नाही राहिलेले आहेत कधी. तर आता चालली आहे घरी ती. आमचं पण पुन्हा एकदा छान असं पॅचअप झालंय म्हणायला हरकत नाही. आता मेट्रोचा पण तिच्या आयुष्यातला मेट्रोचा तिचा पहिलाच प्रवास असेल. ट्रेननी केलाय का अपर्णा तिने कधी प्रवास?
हम्म, नसेल केला.
नसेल ना? मग बघूया.
हम्म.
मी आणि आपण एका गाडीवरती आहे, जय जावयासोबत ही सासू एका गाडीवरती आहे. <laughs>
सासऱ्याच्या नाही, जावयाच्या.
अरे जावयासोबत सासू एका गाडीवरती असं म्हटलं, कारण मम्मी अशी एका साईडला बसते तर मला गाडीवरती तिला बसवता येत नाही, एका साईडला तोल झेपत नाही मला.
हा.
अपर्णा आणि मी चाललोय आता छान असं. हेल्मेट आम्ही वापरत असतो, पण घरापासून मेट्रो हार्डली दहा मिनिटांच्या अंतरावरती आहे. मग तिथं आम्ही मेट्रो स्टेशनला मेट्रोला गाडी लावणारच आहे आणि मेट्रोने जाणार आहे. मग त्याच्यामध्ये हे कुठे ठेवणार ना, हेल्मेट कुठे ठेवणार, म्हणून हे असं तोंड बांधून आतंकवाद्यांसारखं चाललोय आम्ही. चांगलं काम करायला चाललोय. तसं मला करमत नाहीये मम्मी चालली आहे तर, पण नाही इलाज आहे. बंद. आडवा आडवा. इकडे अशी पार्किंग करून आम्ही सगळे चाललेलो आहे. तू ट्रेननी गेली आहेस का कधी? ट्रेननी गेली का कधी?
नाही.
नाही ना. मेट्रोनी कधी
हा. गेल्या वेळेस गुड्डीकडे आलती त्यावेळेस.
कधी गुढी कधी नेलत मेट्रोने?
मेट्रोनी नाही.
आ
मी नाही घेऊन गेली मेट्रोनी. कधी घेऊन गेली
कधी कधी गेलती मेट्रोनी? हे मेट्रो आहे.
ए, नाही नाही मग कशाने आली?
आ इकडून वरून गेलती का? ते बघ तिकडे तिकडे बघते, तसल्या ट्रेन मधून गेलती का?
नाही.
मेट्रो आहे ती. आलेली मागच्या वेळेस तेव्हा गेलती का ती? इकडून चल ना, लिफ्टने जाऊ. हम्म पीएम पीएल गेलती का?
हा.
ए वेड्यात नाही काढत ग मम्मी. तू किती किती अशी सोजवळ, साधी, सिंपल आणि किती गरीब आहे ते बघतोय. नाहीये बरं का Mother माझी, शिकलेली आहे, इंग्लिश पण वाचता येतं तिला. आणि म्हणजे पुस्तकांपेक्षा व्यावहारिक ज्ञान, एकटी एकटी किराणा मालाचं दुकान वगैरे सगळं सांभाळते ती. पप्पांच्या तिचं जगच म्हणजे आमचं दुकान आणि आमचे पप्पा आणि तिची मुलं बाळ, एवढंच तिचं जग आहे. गावातल्या बाजारात पण कधी ती गेलेली नाहीये, पण दुकान मात्र एकदम व्यावहारिकतेने सांभाळते.
मम्मी ते बघ कसं दिसतंय तिकडे. बस आताच ट्रे हे काय म्हणतात मेट्रो आताच गेली कुठे ते बघ
हम्म, बघितली मी.
कसं वाटतंय वरून एवढं बघ.
चांगलीच आहे.
हे आमचे जीजू त्यांच्या कामामध्येच आहेत अजून. त्या त्यांच्या मॅडम. मम्मी तिला म्हणती मंगलसूत्र दिसत नाहीये तुझ्या गळ्यातलं. ती म्हणते एवढा मोठा उभा राहिलाय त्याला बघ. लय साधी सिंपल आहे माझी Mother. काय काय लाजती किती तू. <laughs> तिकीट काढून झाल्यानंतर आता पण पुन्हा मेट मेट्रोचा गोंधळ आहे. तीन तिकीट काढली, दोनच आली रेल्वेचे ग. आम्ही आलो आणि ही गेली बिचारी आम्हाला सोडून इथंच. अरे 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 अगं ती मेट्रो आहे बस सारखीच, पण चार चार असतात. बघ कसं वाटतं इकडं. ती गेली निघून यार. थोड्यात थोडक्यात थोडक्यात चुकामुक झाली आपली.
किती वेळ लागेल अजून? दहा मिनिट.
दहा मिनिटात येते लगेचच. तिकीट जपून ठेवा नाहीतर परत दंड आहे. तिला एवढं विशेष वाटतंय मेट्रो मध्ये पहिल्यांदाच. आता आहे ना बोगदा येणार आहे, बोगदा. <laughs> मोबाईल मध्ये बघणार ती. हे बघ बघ ना पूर्ण अंधार होतो. झाला अंधार, पूर्ण ब्लॅकच. चल हम्म ठेवते लक्ष, जा तू नीट. Bye bye bye.